राज्य सरकारची सगळ्यात महत्त्वाची योजना शिवभोजन योजना ही चर्चेत आलेली आहे, कारण अनेक या शिवभोजन सेंटरचे पैसे गेल्या अनेक महिन्यांपासून दिले नाहीत अशा पद्धतीची तक्रार आहे ती या ठिकाणी दाखल झाली आहे. संपूर्ण राज्यभरामधल्या शिवभोजन थाळीचे जे सेंटर आहेत त्यांची नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण जाणून घेणार आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात शिवभोजन थाळीचे सगळे जे लाभार्थी आहेत ते या ठिकाणी येत असतात. आपण Kolhapur आतले एक सेंटर बघतोय. मला सांगा का की तुमच्याकडे दररोज किती असतात लाभार्थी आणि कशा पद्धतीनं तुमचं जेवण असतं?
आपल्याकडे 200 टार्गेट आहे पर डे. आता गेली 5 वर्ष चालू आहे, आपलं 6वं वर्ष चालू आहे. आणि आपल्याकडं 2 चपाती, भात, भाजी, वरण असतं. 100 ग्रॅम भाजी असते, 100 ग्रॅम वरण असतं, 150 ग्रॅम राईस असतो. प्रत्येकी चपाती एक 30 ग्रॅमची, अशा प्रति थाळी 2 चपात्या असतात.
मला सांगा तुम्हाला जे अनुदान सरकारकडून मिळायचं होतं ते कुठल्या महिन्यापर्यंत मिळालेलं आहे ते सांगा जरा.
मार्चपासून आपलं येणं थकीत होतं, त्यापैकी एका महिन्याचं आता आपल्याला मिळालेलं आहे, बाकी येणार मिळालेलं आहे, थकीत आहे आपल्याकडे बिल.
म्हणजे एप्रिल महिन्याचं मिळालेलं आहे, त्याच्यानंतर पुढच्या 5 महिन्याचं. आपल्यासोबत इथले काही ग्राहक आहेत ते देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मला सांगा ही योजना किती महत्वाची आहे लोकांच्यासाठी?
चांगला आहे आणि व्यवस्थित मिळते सगळं आम्हाला.
किती रुपयात मिळते तुम्हाला?
आम्हाला 10 रुपये मिळते. 2 चपात्या, राईस, भाजी मिळत्या, वरण मिळते.
ही योजना चालू राहायची पाहिजे.
हा चांगल्या सोया, चांगली सोया सरकारने केलेली आहे आणि चालू असं राहो.
तर आपण बघितलं की ही जी योजना आहे ती खूप महत्वाची योजना आहे. मला सांगा ही योजना किती महत्वाची आहे आणि सरकारनं आता यांचं जे अनुदान आहे ते लवकरात लवकर देणं गरजेचं आहे का?
ही योजना चालू झाल्यापासून आमचे मित्रच आहेत, इकडे बसाय उठाय असतो आम्ही, बघतो कित्येक लोक म्हणजे गोर गरीब गरजूवंत आणि भैया लोक, बाहेर जे लोक आहेत ते प्रत्येकाला म्हणजे जे ज्यांना जेवण भेटत नाही त्यांच्यासाठी खूप चांगलं Shiv Sena ठाकरे गटाने चांगलं सोय केलेली आहे.
तर आपण बघितलं की ही गरिबांसाठी एक खूप महत्त्वाची आणि चांगली योजना आहे की ज्यांना या ठिकाणी जेवण मिळतं अगदी 10 रुपयामध्ये यांना हे जेवण मिळत असतं आणि जे सेंटर चालवतात शिवभोजन सेंटर त्यांना सरकारकडून 40 रुपये म्हणजे असे एकूण 50 रुपये या ठिकाणी ही थाळी असते. मात्र लाभार्थ्यांकडून 10 रुपये घ्यायचं आणि सरकारकडून 40 रुपये या सेंटरला मिळतं. मात्र एप्रिल महिन्याचं मिळाल्यापासून आतापर्यंत हे जे अनुदान आहे ते सरकारकडून मिळालं नाही अशी देखील या ठिकाणी माहिती आहे ती मिळत आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.